नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. तर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये प्रति क्विंटल कापूस मार्केटचे बाजारभाव गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये बाजारभाव आहे. एकंदरीत जर बघितले तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे कापसाचे बाजारभाव स्थिर पाहायला मिळत आहे आणि एकंदरीत जर स्थिती बघितली तर कापसाचे बाजारभाव जे आहे 7000 ते 7500च्या रेंजमध्ये सर्व राज्यभर आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर वरोरामध्ये जे आहे कमीत कमी 6500, सरासरी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7300 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव कापसाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर हिंगणघाटमध्ये कमीत कमी 6000, सरासरी 7000, जास्तीत जास्त 7540 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे हिंगणघाटमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 9000 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर उमरेडमध्ये जास्तीत जास्त 7210, सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे उमरेडमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 160 क्विंटलची आवक. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.